Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आपल्यासोबत काँग्रेस नेते सुभाषभाऊ धोटे आहेत. सुभाषभाऊ धोटे हे 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षातर्फे त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेसपासून ते मतदान यादीत घोळ झाल्याचा मुद्दा सतत उचलत आले आहे. आणि आज Rahul गांधींनी सुद्धा Rajura या विधानसभा क्षेत्रात जे मतदान यादीत घोळ झाला तो मुद्दा सुद्धा त्यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उचलला होता. आपल्यासोबत सुभाषभाऊ धोटे आहेत, याच मुद्द्यावर आपण बोलूया. भाऊ, काय सांगाल, कसं लक्षात आलं की Rajura विधानसभेमध्ये असा मतदार यादीत घोळ झालेला आहे?
Rajura विधानसभेच्या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान मी स्वतः इथला सिटिंग MLA होतो, त्यामुळे मला पक्षानं तिकीट दिली होती आणि प्रचारामध्येच होतो आम्ही. परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये, विशेषतः ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्हाला आमच्या काही कार्यकर्त्याकडून कळलं की आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये रोज 500, 700, 800, 700, 500, 700 असे मतं एनरोल होऊन आलेले आहे. आणि त्यांचं मत असं पडलं की हे मतं काही आमच्या गावचे किंवा आमच्या भागातले नाही आहे, कुठेतरी तेलुगू वोटर्स आहे, कुठे गुजराती वोटर्स आहे, कुठे मध्य प्रदेशचे मतदार आहे, कुठे छत्तीसगडचे मतदार आहे. तर आम्ही ताबडतोब मग आमचे जे निवडणूक अधिकारी होते माननीय डेप्युटी कलेक्टर SDO, त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केली. तक्रारीवर त्यांनी लगेच 1-2 दिवसामध्ये छानबीन केली. मग जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार दाखल केली. तर त्या तक्रारीमध्ये 6,800 मतं, 850 मतं त्यांनी वगळली. मग त्या वगळलेल्या मताची दुसरी यादी पण आम्ही घेतली. आज जर तुम्ही यादी जर बघाल तर त्या मतापैकी 6,800 मतापैकी जवळपास 6,500 मतं ही तुम्हाला फेक मतं दिसतील. त्याच्यामध्ये कुठलंही मत स्थानिक उमेदवाराचं किंवा स्थानिक परिवाराचं मत नव्हतं. मग आम्हाला असं वाटायला लागलं की उर्वरित जे मतं होते 11,000 समथिंग, तर ते मतंसुद्धा फेक असतील, तर त्याची पण आम्ही यादी मागितली. ते काही अजून निवडणूक अधिकाऱ्यांनी यादी दिली नाही. मग याच्यावर मग आम्ही निवडणूक अधिकाऱ्याला विचारणा केली, जिल्हाधिकाऱ्याला विचारणा केली, रायटिंगनं विचारणा केली, निवडणूक आयोगाला पण विचारणा केली की बा याच्यावर तुम्ही काय ॲक्शन घेतली, हे कोण असं फेक करून आलेलं आहे. मग आज तहसीलदाराने FIR दाखल केला. तो FIR दाखल होऊन जवळपास 6 महिने झाले. त्या FIR दाखल झाल्यानंतर सुद्धा कुठली पण कारवाई झाली नाही. मग आम्ही SP भेटलो. SP म्हणे हमको कुछ मालूमात ही नहीं मिल रही, तो हम क्या करने वाले हैं. तर निवडणूक आयोग असो, SP असो, जिल्हाधिकारी असो, हे 6,850 मतं वगळल्यानंतर सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास 11,500 मतदार होते. कारण लोकसभेनंतर विधानसभेत निवडणूक झाली त्यावेळेस जवळपास 18,000 समथिंग मतदान वाढले होते. तर अनेक अशा गावामध्ये, जसं लखमापूर नावाचं गाव आहे, त्यामध्ये 80 मतं वाढले. 80 मध्ये आम्ही चौकशी केली, फक्त एक मत त्या गावचं आहे, 79 मतं बोगस आहे. एक बाखर्डी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये सुद्धा असंच बोगस बाजी आहे. Rajura प्रॉपरमध्ये 3025 मतं बोगस अशी आढळली. गडचांदूरमध्ये काहीतरी 2600 मताचे बोगस आढळली. तर अशा या फेक मतामुळेच हे बीजेपीचा उमेदवार इथं निवडून आलेला आहे, असा माझा ठाम आरोप आहे.
नक्की काय प्रकार होता, म्हणजे काय असं तुम्हाला वाटतं घोळ आहे त्याच्यामध्ये?
नक्की म्हणजे कोणीतरी कुठून तरी ते काय म्हणतात की निवडणुकीची ती वोटर ID वगैरे घेऊन तिथून मतं एनरोल करत होते, कारण ऑनलाईन सिस्टीम सुरू केली निवडणूक आयोगाने, त्यामुळे ऑनलाईन कोण करते काय करते खरं याची कल्पना पाहिजे. कारण ज्या अर्थी जसं Rajura मध्ये Rajura च्या आंबेडकर वार्डामध्ये समजा एक मत टाकत असलो आपण तर त्या आरोनी किंवा तिथल्या बेलोनी चौकशी केली पाहिजे की हा इथं राहतो का नाही राहतो. पण अशी कुठली चौकशी होत नव्हती, भडाभड धडाधड धडाधड मतं एनरोल होत होते आणि तेच मतं मग त्यांना आपण वोटिंग ID देत होतो त्यांना. त्यामुळे असे बोगस मतं मग जे संध्याकाळी 4 आणि 5 नंतर जो घोळ झाला किंवा 5 नंतर मतदान वाढलं म्हणून आमच्या पक्षाने जो आरोप केला तो आरोप खरा आहे, कारण यांनी असं मतदान केंद्रावर घोळ केला आणि मग बाहेरचे लोक बसेस बसेस भरून येऊन मतदान करत होते.
बिलकुल. आता Rajura जो आहे काँग्रेसचा गड मानला जातो आणि राहुल गांधींनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी काँग्रेसचे गड आहे त्याच ठिकाणी अशा प्रकारचं जे मतदार घोळ करण्यात आला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याबद्दल सरळ सरळ सगळ्याला आपल्याला पण माहीत आहे, गावच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माहीत आहे की माझी लढत ही इथली आमची नेहमी ट्रॅडिशनल लढत संघटनेचे वामनराव चटप बरोबर होती. मीडिया असेल, पोलीस असेल, सगळे लोक असतील म्हणत होते की तुमची लढत चटप बरोबर आहे. बीजेपीच्या उमेदवाराला गावागावातून लोक काढून देत होते प्रचारादरम्यान आणि तो 20व्या राऊंडपर्यंत मागं होता, तो 20व्या राऊंडपर्यंत मागं होता. नुसतं 20 ते 25 5व्या राऊंडमध्ये तो पुढे गेला आणि 4-3 हजारमध्ये निवडून आला. तर लोकांना आश्चर्य वाटलं, अधिक प्रत्येक अधिकाऱ्याला आश्चर्य वाटलं. तर त्यामुळे हा म्हणजे बीजेपीचा विजय हा कोणी खरा विजय मानत नाही आहे. त्यामुळे ही जी निवडणूक भाजपच्या उमेदवारांनी जिंकली ती मतचोरी करून जिंकली असा माझा ठाम आरोप आहे.
आता राहुल गांधींनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे, Rajura चा मुद्दा सुद्धा त्यांनी उचलला आहे. आता काय वाटतं, याच्यावर काही न्याय मिळेल?
मला न्याय मिळेल की नाही मला माहिती नाही, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षातला आणि देशातील नागरिकांना याचा न्याय मिळेल असा नक्की विश्वास वाटतो.
बिलकुल, आपण बघितलं सुभाषभाऊ धोटेंनी स्पष्ट केलेलं आहे की या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीत त्यांना या संपूर्ण विषयाला घेऊन न्याय नक्कीच मिळेल अशी भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. विकास राजूरकर, Rajura, Chandrapur, मुंबई तक.